Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैनतेच्या चिमुकल्यांनी घेतला ओंब्या, हरभरा, मक्याचा स्वाद. निफाड दिनांक 29. कडाक्याच्या थंडीत शेकोटीभोवती बसून गरमागरम हुरड्याची मेजवानी लुटण्याचा आनंद काही औरच. शाळा मराठी माझी शाळा मराठी व या गीताला साजेसा उपक्रम निफाड येथील वैनतेय प्राथमिक विद्या मंदिर शाळेत साकार झाला. दप्तरमुक्त शनिवार निमित्त विद्यार्थ्यांनी शेकोटीची ऊब घेत ओंब्या, हरभरा, मक्याचे कणीस भाजून खाण्याचा आनंद लुटला. निफाडचे शेतशिवार सुद्धा हरभरा, गहू, मका या पिकांनी बहरला आहे. वाढत्या शहरीकरणामुळे बंगल्यात शेकोटी पेटून ओंब्या, हरभरा भाजणे दुर्मिळ झाले आहे. शिक्षक गौरव सानप, किरण खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्वतः लाकडे गोळा करून मक्याचे कणीस, हरभरा, ओंब्या भाजून खाण्याचा आनंद लुटला. या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांना शेतीच्या रब्बी हंगामातील पिकांची माहिती, अन्न भाजण्याच्या पद्धती, अग्नीपासून सावधानता, ग्रामीण भागातील इंधन म्हणून वापरले जाणारे सरपण, गोवऱ्यांची उपलब्धता, गटकार्य, शेकोटीजवळच्या गप्पा या सर्वांचा अनुभव घेत गरमागरम हुरड्याचा आस्वाद घेता आला. शाळेच्या आवारात भरलेल्या या हुरडा पार्टीने शिक्षकांचा अर्थ केवळ पुस्तकापुरता मर्यादित न ठेवता थेट अनुभवातून शिकवणारा ठरला. शाळेतील मंगला सोनवणे यांच्या हस्ते शेकोटी प्रज्वलित करण्यात आली. शिशुविहारच्या शिक्षिका व माध्यमिक विद्यालयातील शिक्षक यांनीही चिमुकल्यांच्या या हुरडा पार्टीचा आनंद घेतला. कृतिशीलतेला चालना देत स्वानुभवासाठी राबवलेल्या या उपक्रमाचे न्या रानडे विद्याप्रसारक मंडळ निफाड संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष विविता व्यवहारे, सचिव रतन वडघुले, विश्वस्त राजेंद्र राठी, किरण कापसे, राजेश सोनी, ॲडव्होकेट दिलीप वाघावकर, विश्वास कराड, मधुकर राऊत, नरेंद्र नांदे, प्रभाकर कुईटे, निफाडचे गट शिक्षण अधिकारी विलास साळी, विस्तार अधिकारी लता भरसट, कैलास बोरशे, वसंत गायकवाड, केंद्रप्रमुख अनिता आहिरे, शाळेच्या मुख्याध्यापिका सुजाता तनपुरे व पालकांनी कौतुक केले. Dpa news bureau report, Niphad.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.